सर्वात मोठी बातमी, विधान परिषदेच्या अकरा जागांचे निकाल लागले आहेत. या निवडणुकीत महायुतीने शंभर टक्के यश मिळवलं आहे. महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार निवडून आले आहेत, तर महाविकास आघाडीचा एकच उमेदवार निवडून आला आहे. दोन उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. म्हणजेच महाविकास आघाडीचा एक उमेदवार पडणार असल्याचं चित्र आहे. या निवडणुकीत काँग्रेसची सात मते फुटल्याची चर्चा आहे, पण ही मते भाजपने फोडली नाहीत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी दुसऱ्या नेत्यानेच काँग्रेसचा गेम केल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेसची मते फुटल्यामुळेच महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभवाच्या छायेत गेल्याचं स्पष्ट झालं आहे. या निवडणुकीत विजयासाठी तेवीस मतांचा कोटा ठेवण्यात आला होता. काँग्रेसकडे सदतीस मते होती. प्रज्ञा सातव यांना पंचवीस मते मिळाली, म्हणजे त्यांनी कोट्यापेक्षा अधिक दोन मते घेतली. सातव यांना पंचवीस मते मिळाल्याने काँग्रेसची बारा मते शिल्लक उरली होती. ही सर्व मते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना ट्रान्सफर व्हायला हवी होती, पण वेगळंच घडलं. ठाकरे गटाकडे सतरा मते होती, त्यामुळे ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांना काँग्रेसच्या सहा मतांची गरज होती. ही मते मिळाली असती तर नार्वेकरांना विजयासाठीची तेवीस मते मिळाली असती, पण प्रत्यक्षात नार्वेकर यांना बावीस मते मिळाली, म्हणजेच काँग्रेसची सात मते फुटली हे स्पष्ट होत आहे. या निवडणुकीत अजितदादा गटाकडे बेचाळीस मते होती. त्यांनी दोन उमेदवार उभे केले होते. या निवडणुकीत अजितदादा गटाच्या अजित विटेकर यांना तेवीस मते मिळाली, तर शिवाजीराव गर्जे यांना चोवीस मते मिळाली. अजितदादा गटाला या निवडणुकीत चार मतांची गरज होती, पण प्रत्यक्षात अजितदादा गटाला सत्तेचाळीस मते मिळाली, म्हणजे पाच अतिरिक्त मते अजितदादा गटाला मिळाली. म्हणजेच काँग्रेसच्या सात पैकी पाच मते अजितदादा गटाने फोडली. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस यांनी नव्हे तर ajit pawar यांनीच काँग्रेसचा गेम केल्याचं दिसून आलं आहे. काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.